चांदण हृदयात नांदण गोड गुलाबी फुला, तुझ्या डोळ्याची निळ्या डोळ्याची भुरळ पडली मला. चमचम चांदण हृदयात नांदण गोड गुलाबी फुला.
लय गरज आहे मला कामाची.
काम येतं का तुला?
खेड्याकडनं आलोय.
कशाला?
इंजिनिअरिंग.
ओए कच्ची सड़क इधर आ. तूच तूच इधर आ, इधर आ.
आ इधर आ जा.
ओए उजड़ा चमन, हाँ कहाँ से आया बे तू?
बोलणं, भाषा यात थोडं चेंज कर. हे चढवणं होईल बंद हळूहळू. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जगणं म्हणजे संघर्ष.
वाह, खूप सुंदर.
काय?
तू काढलेल्या नोट्स.
Thanks.
माझं तुझ्यावर प्रेम आहे असं तुला कोणी म्हणालं नसलं तरी सर्वजण प्रेम करतात तुझ्यावर.
मला थंडी वाजू लागली.
मग ये ना.
कुठे?
माझ्या उबदार बाहूत.
सावर सुमती, पाय घसरतोय तुझा.
मुद्दामच घसरवलाय.
मी धावत आले तुझ्याकडे, जर वळून बघ ना माझ्याकडे.
टी बी झाल्याचे रिपोर्ट आलेत.
नग नग लेकराला कशाला त्रास. माझं दुखणं बघून तोच दुखणं काढून घेईल. लय हलक्या काळजाचं आहे माझं वसंत.
चिकनी चिकनी लाखात देखनी, बॉडी चिकनी चिकनी.
वसंता, वयस्कर बाई माणूस ठेवायचं. असली तरणी ताटी पोरगी कशाला कामाला ठेवलीस बाबा?
कामवाली नाही ती, सून आहे तुझी.
एक तर ते तरी या घरात राहतील, नाही तर मी तरी.
फाटले आभाळ सारे, देऊ कुठे जोड आता. कडू घास फिरे तोंडी, लागे नारे गोड आता. फाटले आभाळ सारे, देऊ कुठे जोड आता. कडू घास फिरे तोंडी, लागे नारे गोड आता.